नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी doctor Suryakant Shewale, Achiever Medical Counselling Centre पुणेमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. आजचा आपल्या व्हिडिओचा टॉपिक आहे, जे काही विद्यार्थी Achiever Medical Counselling एका राऊंडची काउन्सिलिंग ज्या विद्यार्थ्यांना जॉईन केलेली आहे अशा विद्यार्थ्यांसाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. अशा विद्यार्थ्यांना काही सूचना मी त्या ठिकाणी देणार आहे, त्या सूचनाचं त्या ठिकाणी काटेकोरपणे पालन तुम्हाला करायचं आहे. तर फर्स्ट म्हणजे तुम्हाला तुमच्या स्कोअरनुसार कॉलेज प्रेडिक्शन करण्यात आलेलं आहे. थोडेफार विद्यार्थी कॉलेज प्रेडिक्शन साठीचे बाकी आहे, त्यांचं देखील कॉलेज प्रेडिक्शन उद्यापर्यंत फायनल होणार आहे. आणि जे नवीन विद्यार्थी येणारे आहेत त्यांना मात्र थोडा वेळ लागेल, कारण जुन्या विद्यार्थ्यांचा अजून देखील कॉलेज प्रेडिक्शन बाकी आहे. तुमच्या स्कोअरनुसार महाराष्ट्रामध्ये जे काही टोटल बीएमएस कॉलेजेस आहे, जवळपास आता नवीन कॉलेजेस कॉलेज जर पकडले तर एकशे चाळीस पर्यंत जवळपास आकडा गेलेला आहे. तर त्या एकशे चाळीस पैकी तुम्हाला महाराष्ट्रामधील किती कॉलेज भेटू शकतात त्याची लिस्ट आपण तुम्हाला पाठवत असतो. आता बरेचसे विद्यार्थी आहे ज्यांचा स्कोर तीनशे तीस, तीनशे चाळीस प्लस होता किंवा तीनशे साठ प्लस होता, अशा विद्यार्थ्यांना पन्नास पन्नास साठ साठ कॉलेज आपण सजेस्ट केलेले आहे. त्या कॉलेजपैकीच तुम्हाला कॉलेज भेटणार, दुसरं कॉलेज भेटणार नाही. तीनशे तीस स्कोरवाला विद्यार्थी असेल त्याला जर आपण चाळीस कॉलेज टाकलेले त्याच्यापैकीच कॉलेज भेटणार. जर तो गव्हर्नमेंट आयुर्वेद कॉलेज नांदेड किंवा मग आरे पॉझर मुंबईची अपेक्षा करत असेल तर ते चुकीचं आहे, ते कॉलेज त्याला भेटणार नाही. मोस्ट प्रोबॅबली आपण जे कॉलेज तुम्हाला सांगितलेले आहे त्या कॉलेजपैकीच कॉलेज भेटणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी ते कॉलेज बारकाईनं बघायचे, पहिला मुद्दा. सेकंड म्हणजे कॉलेज प्रेडिक्शन जे आपण तुमचं केलेलं आहे त्यामध्ये तुम्हाला जर समजा आता पन्नास कॉलेज मी प्रेडिक्ट केलेले आहे, हे पन्नास कॉलेज भेटण्याची शक्यता आहे, तर पन्नास पैकी चाळीस कॉलेज तर शंभर टक्के भेटणार, तो भेटण्याची शक्यता असेल. तर विद्यार्थी मित्रांनो काय करायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही प्रेफरन्स लिस्ट बनवणार आहात किंवा प्रेफरन्स टाकणार आहात, फॉर्म फिलअप करणार आहात सीईटी सेलवर, त्यावेळेस मी जे कॉलेज तुम्हाला सजेस्ट केलेले आहे त्या पन्नास पैकी असेल, समजा एखाद्याला पन्नास कॉलेज सांगितले तर त्या कॉलेजपैकी मॅक्झिमम कॉलेज तुम्ही टाकले पाहिजे. त्यापैकी प्रथम तुम्हाला काय करायचं आहे की जे कॉलेज तुम्हाला प्रेडिक्ट केलेलं आहे त्यापैकी नको असलेले कॉलेज रिमूव्ह करायचे. कारण मी जे कॉलेज तुम्हाला सांगितलं, तर विद्यार्थी मित्रांनो मी जे काही तुम्हाला कॉलेज सांगितलेले असेल, समजा एखाद्या विद्यार्थ्याला पन्नास कॉलेज सांगितले तर त्या पन्नास पैकी नको असलेले कॉलेज प्रथमतः तुम्हाला काय करायचे, रिमूव्ह करायचे, काढून टाकायचे. ओके, त्याला मार्किंग करायचे की हे कॉलेज आपल्याला नकोय. कारण आपण काय करतो, जे काही कॉलेजची लिस्ट तुम्हाला पाठवतो की हे कॉलेज भेटू शकते, एखाद्या विद्यार्थ्याला जर चाळीस कॉलेज भेटू शकत असेल तर त्या विद्यार्थ्याला एक आपण पीडीएफ पाठवतो चाळीस कॉलेजचा की हे कॉलेज तुम्हाला भेटण्याची शक्यता आहे. तर त्यापैकी नको असलेले कॉलेजला हायलाइट करायचं आहे, मार्किंग करायचं आहे की हे कॉलेज आपल्याला नको आहे. त्याच्यानंतर जे कॉलेज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत, प्रेडिक्ट केलेले आहेत की हे भेटण्याची शक्यता आहे, त्या कॉलेजपैकी मॅक्झिमम कॉलेज टाकायचे आहे आणि नको असलेले टाकायचे नाही. मॅक्झिमम का टाकायचे? कारण तुम्हाला कॉलेज भेटण्याची शक्यता वाढेल. जर तुम्हाला पन्नास कॉलेज मी सजेस्ट केले, कमीत कमी तुम्ही पस्तीस चाळीस पर्यंत कॉलेज टाकलेच पाहिजे. किंवा जर एखादा विद्यार्थी आहे त्यांना त्याला जर आपण सांगलो बाबा हे पन्नास कॉलेज तुम्हाला भेटू शकतात, जर त्या विद्यार्थ्यांनी चार पाचच कॉलेज टाकले आणि त्या कॉलेजचा कट ऑफ जर हाय गेला तर तुम्हाला कॉलेज भेटणार पण नाही. तर म्हणायचं काय, मॅक्झिमम कॉलेज तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचे. त्याच्यानंतर प्रेफरन्स लिस्ट जी आहे आपली, म्हणजे कॉलेजची रँकिंग. आता बरेचसे विद्यार्थी म्हणतात सर हे दोन दोन लिस्ट आम्हाला येत आहे, भानगड काय? तर एक लिस्ट आपण कोणती तुम्हाला प्रोव्हाइड करतो, कॉलेजची रँकिंग, कॉलेजची प्रेफरन्स लिस्ट, कॉलेजची रँकिंग, स्टँडर्ड जो काही सिक्वेन्स आहे तो प्रोव्हाइड करतो, ज्यामध्ये एकशे छत्तीस एकशे चाळीस कॉलेजेस असेल. आता या राऊंडला कॉलेज वाढतील त्यामुळे एकशे चाळीस पर्यंत आकडा जाऊ शकतो जवळपास. तर ते बारकाईने बघायचं आहे. आणि कॉलेज प्रेडिक्शनची जी काही लिस्ट आहे ज्यामध्ये थोडे कॉलेज आहे, तुमच्या स्कोरनुसार कोणतं कॉलेज भेटेल याची माहिती आहे, तर ते सुद्धा बारकाईने बघायचं आहे. आणि त्याच्यानंतर काय करायचं आहे की ही जी आपण लिस्ट तुम्हाला पाठवणार आहोत, कॉलेज प्रेफरन्स लिस्ट, म्हणजे कॉलेजची यादी, स्टँडर्ड सिक्वेन्स, तो सिक्वेन्स बघायचा. त्याच्यानंतर तुम्हाला जे काही आम्ही कॉलेज प्रेडिक्शनची लिस्ट पाठवणार आहे ते दोन्ही बघायचं आहे आणि यामधले मॅक्झिमम कॉलेज टाकायचे. तर मग प्रथमतः विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला मी सांगू इच्छितो, तर विद्यार्थी मित्रांनो अशी एक कोरी प्रिंट तुम्हाला पाठवली जाईल. यामध्ये तुमचं नाव असेल, तुमची कॅटेगरी, तुमचा कितवा राऊंड आहे, तुमचा स्कोअर किती आहे, ऑल इंडिया रँक किती आहे ही माहिती असेल. आणि त्याचप्रमाणे एक लाईन त्या ठिकाणी असेल की हे खालील कॉलेजेस महाविद्यालय मी माझ्या सहमतीने आणि माझ्या पालकांच्या सहमतीने टाकत आहे. कारण विद्यार्थी मित्रांनो बरेच विद्यार्थी म्हणतात सर मला हे कॉलेज टाकायचं नव्हतं आणि तुम्ही टाकलं, तर अशी भानगड समोर होऊ नये, अडचणी निर्माण होऊ नये, त्यामुळे आपण हे लिस्ट तुमच्याकडून भरून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो याच्यामध्ये काय करायचं आहे की तुम्हाला हवे असलेले सर्व कॉलेजेस टाकायचे. तर मग विद्यार्थी म्हणतील सर आम्हाला जे कॉलेज भेटू शकतात, तुम्ही जे लिस्ट पाठवलेली आहे फक्त तेच कॉलेज टाकायचे का? फक्त जे समजा एखाद्या विद्यार्थ्याला पस्तीस कॉलेज आम्ही सुचवले की हे पस्तीस कॉलेज तुम्हाला भेटू शकतात, तर ते पस्तीस कॉलेज टाकायचे का? तर नाही, सर्व कॉलेज टाकायचे, वरचे सुद्धा जे तुम्हाला भेटू नाही शकत, हाय स्कोअरवर ते कॉलेजेस भेटतात तरी सुद्धा ते कॉलेज टाकायचे. तीनशे चाळीस स्कोर आहे, आर ए पासून सुरुवात करा, काही हरकत नाहीये. तुमची चॉईस फिलिंग आम्हीच करून देणार आहे. तुम्ही आमच्याकडे एका राऊंडसाठी काउन्सिलिंग जॉईन केलेली आहे, होईल आम्हाला थोडं पाच मिनिट उशीर लागेल, पण तुमचे कॉलेज आम्ही टाकून देणार आहे, त्यामुळे आर ए पासून सुरुवात करा. हा एखादं गव्हर्नमेंट कॉलेज नकोच अजिबात, नका टाकू, काही प्रॉब्लेम नाही, परंतु टॉप टू बॉटम म्हणजे तुम्हाला जे कॉलेज भेटलेलं आहे त्यापर्यंत तर टाकले पाहिजे. तर प्रथम काय करायचं आहे, गव्हर्नमेंट कॉलेजेस टाकायचे आहे. आपली जी काही प्रेफरन्स लिस्ट आहे ती बघायची, टॉप टू बॉटम आपण जी काही रँकिंग स्टँडर्ड सिक्वेन्स आपला जो आहे ते बघायचं आणि त्यानुसार काय करायचं आहे, कॉलेजेस फिल करत जायचं आहे. त्याच्यानंतर आपण जे कॉलेज प्रेडिक्ट प्रेडिक्ट केलेले आहे ते कॉलेज सुद्धा तुम्हाला खाली टाकायचे आहे आणि लो कट ऑफ असलेली किंवा नको असलेले कॉलेजेस तुम्हाला टाकायचे नाहीये. तर एकशे छत्तीस किंवा एकशे चाळीस जे कॉलेजेस राहतील round three साठी तर त्यातील मॅक्झिमम कॉलेज टाका. तुमचा जर स्कोअर चांगला असेल तर त्या ठिकाणी कमी कॉलेज टाकले तरी चालेल, पण तुमचा स्कोअर अगदी बाउंड्रीवर आहे किंवा मग तीनशे दहा आहे, तीनशे नऊ आहे, आठ आहे, म्हणजे अजून तुम्हाला कॉलेजच भेटलेलं नाही, तोपर्यंत तुम्ही सगळे शंभर टक्के पूर्णच कॉलेज टाका, मायनॉरिटी कॉलेज सोडतात, तेव्हा कुठेतरी तुम्हाला कॉलेज भेटण्याची शक्यता वाढेल. तर तुम्हाला काय करायचं आहे, गव्हर्नमेंट कॉलेजेस, त्याच्यानंतर टॉपचे सेमी गव्हर्नमेंट कॉलेज जे तुम्हाला भेटू शकत नाही तरी सुद्धा टाकायचे आहे. Government college, government aided college आपल्या लिस्टमध्ये बघून, जे काही प्रेफरन्स लिस्ट सिक्वेन्स जो आहे आपला स्टँडर्ड त्यामध्ये बघून टाकायचे आहे. आणि त्याच्यानंतर टॉपचे गव्हर् सॉरी टॉपचे सेमी गव्हर्नमेंट कॉलेज म्हणजे टॉपचे प्रायव्हेट कॉलेज टाकायचे. आणि त्याच्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला हवे असलेले किंवा तुम्हाला आम्ही जे प्रेडिक्ट केलेले कॉलेज आहे की हे कॉलेज भेटू शकतात त्यातील ठराविक कॉलेज टाकायचे जे तुम्हाला फक्त पाहिजे, नको असलेले टाकायचे नाही. कोणते टाकायचे? प्रथम गव्हर्नमेंट, गव्हर्नमेंट एडेड, त्याच्यानंतर टॉपचे सेमी गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट आपण ज्याला म्हणतो, आणि त्याच्यानंतर आपण जे कॉलेज तुम्हाला प्रेडिक्ट केलेले आहे त्याच्यापैकी जे कॉलेज पाहिजे ते कॉलेज टाकायचे. अशी तुम्हाला लिस्ट बनवायची. आता मग लो कट ऑफ कॉलेजेस टाकायचे का? आता जर समजा एखाद्या विद्यार्थ्याला एखाद्या विद्यार्थ्याला समजा दत्ता मेघे आयुर्वेद कॉलेज नागपूर भेटलेला असेल तर त्या विद्यार्थ्यांना खालच्या टाईपचे धनेश्वरी आयुर्वेद कॉलेज असेल किंवा डॉक्टर वेद प्रकाश पाटील जालना असेल असे कॉलेज टाकण्यात काही अर्थच नाही. लो कट ऑफ कॉलेजेस, कारण तुमचा तुम्हाला हाय कट ऑफ असणारं कॉलेज भेटलेलं आहे तर यापेक्षा बेटर कॉलेज कोणतं भेटू शकतं ते कॉलेज फक्त टाकायचे आहे. आणि ज्याही विद्यार्थ्यांना round three साठी कौन्सिलिंग जॉईन करायचे असेल अशा विद्यार्थ्यांसाठी फक्त नऊशे रुपये एवढी फीस ठेवण्यात आलेली आहे. ही फीस फक्त उद्यापर्यंत त्या ठिकाणी राहील, कारण बऱ्यापैकी प्रवेश फुल झालेले आहेत, त्यामुळे ऍडमिशन बंद करण्यात येणार आहेत. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तिसरा राऊंड तुमच्यासाठी खूपच महत्वाचा आहे, कारण round three मध्ये भेटलेलं कॉलेज घेणं कंपल्सरी आहे. जर कॉलेज भेटला आणि जर तुम्ही घेतलं नाही तर दोन हजार पंचवीसच्या काउन्सिलिंग मधून तुम्ही त्या ग्रुपसाठी बाद व्हाल. एमबीबीएस असेल तर एमबीबीएसच्या ग्रुपमधून मधून बाद व्हाल. ग्रुप बी असेल बीएमएस बीएचएमएस तर त्यामधून बाद व्हाल. तर विद्यार्थी मित्रांनो, काळजीपूर्वक चॉईस फिलिंग करा, हवे तेच कॉलेज टाका. आता बरेचसे विद्यार्थी आहे ज्यांना राऊंड वन मध्ये कॉलेज भेटलं, कॉलेज आवडलं नाही, सेकंड राऊंड मध्ये गेले, सेकंड मध्ये राऊंड मध्ये कॉलेज भेटलं परंतु ते आवडलं नाही, round three मध्ये जात आहे. म्हणजे तुमच्या स्कोअरनुसार चांगलं कॉलेज भेटेल का याच्यासाठी तुम्ही प्रयत्न केला पाहिजे. आणि जर मित्रांनो तुमच्या स्कोअरनुसार चांगलं कॉलेज भेटेल का, टॉपचं कॉलेज भेटेल का यासाठी तुम्ही त्या ठिकाणी प्रयत्न केला पाहिजे. हवी असेल तर आमची मदत घेऊ शकता. फक्त नऊशे रुपये फीस त्या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे आणि ही फी फक्त उद्यापर्यंत असेल. त्याच्यानंतर बाराशे रुपये फीस होणार आहे, कारण ऑलरेडी आपले प्रवेश फुल झालेले आहेत. आणि जर तरी सुद्धा काही विद्यार्थ्यांची मागणी असेल, सर आमच्या आम्हाला तुमच्याकडे काउन्सिलिंग करायची असेल तर त्यासाठी मात्र बाराशे रुपये फी तुम्हाला त्या ठिकाणी भरावी लागेल.
कारण विद्यार्थी मित्रांनो, चॉईस फिलिंग जवळ आलेली आहे आणि खूप सारे विद्यार्थी जॉईन आहेत, त्यांची चॉईस फिलिंग करायची. परत नवीन जर विद्यार्थी जॉईन होत असेल तर त्यांच्यासाठी परत त्यांना वेळ द्यावा लागेल चॉईस फिलिंग सोडून. तर म्हणजे खूप सारे वेळ त्या ठिकाणी आपल्याकडे कमी आहे आणि विद्यार्थी खूप झालेले आहेत, त्यामुळे होतोपर्यंत उद्यापर्यंत जॉईन करा. म्हणजे कसं आहे, प्रॉपर गायडन्स तुम्हाला चॉईस फिलिंग अगोदर करता येईल आणि तुम्हाला एक विचार करण्यासाठी वेळ भेटेल की तुम्हाला तुमच्या स्कोरवर कोणतं कॉलेज भेटेल, ते कॉलेज तुम्ही घेऊ शकता का. तर एक प्रॉपर तुम्हाला वेळ त्या ठिकाणी भेटणं सुद्धा गरजेचं आहे. तर त्यासाठी लवकरात लवकर उद्यापर्यंत जॉईन केलं पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, तर आपण या व्हिडिओमध्ये काय बघितलंय की तुम्हाला जे कॉलेज प्रेडिक्ट केलेलं आहे ते बारकाईने बघायचं. त्याच्यानंतर कोरी जी काय लिस्ट आम्ही पाठवणार आहे त्यामध्ये गव्हर्नमेंट कॉलेज टाका, एडेड कॉलेज टाका, नको असलेले टाकू नका. त्याच्यानंतर टॉपचे सेमी गव्हर्नमेंट कॉलेज टाका आणि आम्ही जे कॉलेज प्रेडिक्ट केले त्याच्यापैकी ठराविक कॉलेज जे पाहिजे तेच टाका, नको असलेले कॉलेज टाकू नका आणि लो कट ऑफ असलेले कॉलेज टाकू नका. लो कट ऑफ असलेले कॉलेज टाकू नका, कारण जर तुम्हाला दत्ता मेघे आयुर्वेद कॉलेज नागपूर भेटलं किंवा भीमाशंकर पुणे कॉलेज भेटलं तर तुम्ही कोणत्या कॉलेजसाठी प्रयत्न केला पाहिजे, त्याच्यापेक्षा चांगल्या कॉलेजसाठी प्रयत्न केला पाहिजे, जे की पीएमटी शेगाव कॉलेज आहे, सिद्धकाळ आयुर्वेद कॉलेज संगमनेर आहे किंवा मग सप्तशृंगी नाशिक, एस एम बी टी नाशिक या कॉलेजसाठी तुम्ही प्रयत्न केला पाहिजे. तुम्ही धनेश्वरी आयुर्वेद कॉलेज छत्रपती संभाजीनगर किंवा मग डॉक्टर वेद प्रकाश पाटील जालना किंवा मग दुसरं सांगा झालं संत गजानन कोल्हापूर या कॉलेजसाठी प्रयत्न करू नका. जर तुम्हाला भीमाशंकर पुणे भेटेल असेल. बरेच असे विद्यार्थी आहेत ज्यांना पहिल्या फेरीत चांगलं कॉलेज भेटलं, त्यांना ते आवडलं पण होतं, परंतु दुसऱ्या फेरीत त्यांनी काय केलं, त्यांना वाटलं अजून बेटर कॉलेज भेटेल आणि चुकीची चॉईस फिलिंग केली, त्यामुळे दुसऱ्या फेरीत अजून त्याच्यापेक्षा म्हणजे पाहिजे तसं कॉलेज भेटलं नाही, कॉलेज आवडलंच नाही. मग कॉल करून विद्यार्थी म्हणतात किंवा पॅरेंट्स म्हणतात, सर आम्हाला पहिल्या फेरीचं कॉलेज भेटेल का? तर विद्यार्थी मित्रांनो, प्रॉपर सिक्वेन्स तुमच्याकडे आहे का ते बघा, नसेल तर आमच्याशी संपर्क साधा. एका राऊंडच्या काउन्सिलिंगची नऊशे रुपये फी आहे, बीएमएस प्रेफरन्स पाहिजे पाचशे रुपये फी आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला नऊशे रुपयाची जर तुम्ही काउन्सिलिंग घेतली तर त्यामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्व बीएमएस कॉलेजचा कॅटेगरी वाईज कट ऑफची लिस्ट जे काही पीडीएफ आहे तो सुद्धा ते सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी शेअर करण्यात येणार आहे. आता आपण पेड ग्रुपवर टाकेल कदाचित नाहीये, उद्यापर्यंत आपण टाकूयात. ओके, तर त्या ठिकाणी चांगली चॉईस फिलिंग करा, कारण हा शेवटचा राऊंड आहे आणि साडेपाच वर्षाचा प्रश्न आहे, त्यामुळं चांगलं चांगलं कसं कॉलेज भेटेल त्यासाठी प्रयत्न करा. हवे असल्यास तुमच्या जवळच्या काउन्सिलरची मदत घ्या, जो काही काउन्सिलिंग सेंटर तुमच्या जवळ असेल किंवा ऑनलाईन जे काही तुम्हाला चांगले ज्यांचे व्हिडिओ वाटतात त्यांची मदत घ्या किंवा आमच्याशी संपर्क साधा. तर बऱ्यापैकी तुम्हाला व्हिडिओमध्ये जे काही मी सांगितलेलं आहे ते समजलं असेल. प्रेडिक्ट केलेले केलेले कॉलेजेस फक्त टाकायचे नाही, सर्व कॉलेजेस जे आहेत टॉप टू तुमच्या तुम्हाला भेटलेल्या कॉलेजपर्यंत टाकायचे आहे. आणि तुमच्या स्कोरवर जे कॉलेज तुम्हाला round two मध्ये भेटलं त्याच्यापेक्षा बेटर कसं भेटेल ते कॉलेज टाकायचे आहे. खालचे लोक कट ऑफ असलेले कॉलेज टाकू नका, जास्तीत जास्त कॉलेज टाकण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्याच्यानंतर फायनल राऊंड असल्यामुळे थोडं काळजीपूर्वक चॉईस फिलिंग करणं गरजेचं आहे. अडचण असेल तर आमच्याशी संपर्क साधा, कारण तुम्ही फी दिलेली आहे, तुमचं कर्तव्य आहे आमच्याशी संपर्क साधणं, आमचं मार्गदर्शन घेणं.
तर <clears throat> त्याचप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो, round three मध्ये त्या ठिकाणी चार ते पाच नवीन B M S college add होण्याची शक्यता आहे. त्याच्यापैकी तीन नवीन B M S college दोन हजार पंचवीस पासून सुरू होत आहे आणि दोन जुने B M S college त्या ठिकाणी आहेत, ज्याच्यापैकी एक गव्हर्नमेंट एडेड कॉलेज आहे अष्टांग आयुर्वेद कॉलेज पुणे आणि एम यू पी एस ना वाशिमचं कॉलेज साठ एन टी कॅपॅसिटीचं ते सुद्धा ॲड होणार आहे आणि तीन नवीन B M S college सुद्धा ॲड होत ॲड होत आहे तिसऱ्या फेरीसाठी, ज्या ज्यापैकी समर्थ आयुर्वेद कॉलेज पुणे असेल जुन्नर तालुक्यामधील. त्याच्यानंतर एकनाथ एकनाथराव खडसे साहेबांचं कॉलेज आहे, एकनाथराव खडसे आयुर्वेद मेडिकल कॉलेज मुक्ताईनगर जळगाव जिल्ह्यातील आणि अजून गजानन महाराज आयुर्वेद कॉलेज बुलढाणा जे की नवीन येत आहे. तर हे तीन कॉलेज नवीन ॲड झालेले आहेत. अजून सुद्धा एक दोन कॉलेज ॲड होण्याची शक्यता आहे, ज्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगरचं कॉलेज असेल आणि मला वाटतं अजून एक नाशिकचं कॉलेज आहे. तर असे दोन कॉलेज ॲड होण्याची शक्यता आहे, परंतु अजून त्याची एवढी पाहिजे अशी खात्रीशीर माहिती नाही आहे. पण हे तीन कॉलेज नवीन आणि दोन कॉलेज जुने, पाच कॉलेज शंभर टक्के तिसऱ्या फेरीत ॲड होणार. हे एक तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्याही विद्यार्थ्यांना कौन्सिलिंग जॉईन करायचे असेल किंवा जे घाबरले घाबरलेले विद्यार्थी आहेत, पालक आहेत, जे चिंतेमध्ये आहेत, अशा पालकांना विद्यार्थ्यांना व्हिडिओ शेअर करा. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.